सो हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत? नाही पण खूप छान मस्त मजेत. तर आज बघा आत्ता वाजलेले आहेत एक सव्वा एकच्या दरम्यानमध्ये आलेले आहेत काका आणि त्या ताईंना फोन करून दादा घेऊन गेलेत खाली हेच घेण्यासाठी. आणि ह्या बिचाराचे आज धंदा एक पण झालेला नाही आहे, त्याच्यामुळे तो खपवण्याचा प्रयत्न करतोय, बट काय होतच नाही आहे. शेवटी ह्या बिचाराने हार मानली आणि देऊन टाकलं सातशे रुपयाला दोन भिडाचे एक कढई. आणि हे आका विचारते काय आले म्हणून. ठीक आहे, ही माझी आत्या आहे.
जीपे मारताय, जीपे मारताय, मैं जीपे मार, जीपे मारा तर आठशे मारा,
जीपे मार, जीपे मारताय तर आठशे मारा. बघा
जीपे मारा तर आठशे मारा.
यो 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 कढई तवा घेतलेला आहे फक्त आणि फक्त
कितीला?
सातशे रुपयाला. तुला पाहिजे? तुला पाहिजे का?
अगं नको,
अगं घे ना. अरे घे, अरे घे, अरे घे, सातशे रुपयाला बोलते.
मला बूट तर काढू दे.
ही आमच्या रिंग लाईटची हालत बघा काय झाले. ही बनवून घेतलेली रिंग लाईट आहे, बघू शकता इथे पूर्ण पाणी जाऊन जाऊन सडून गेले, पूर्ण याला जंग लागलाय. माझ्यासाठी बिचाराने काढली खरी, बट काय
आता बनवायला लागेल परत.
काम हो गया, गलत काम हो गया. याला आरसा विरसा पण आहे बाई, माझं तोंड दिसतंय का नाही त्यात एकदम चकाचक. हम्म, ही बघा रिंग लाईट, सॉफ्ट लाईट. म्हणजे ही विकत घेतली होती की
पप्पाने आणले.
पप्पानी आणली होती, म्हणजे माझ्या भावाने आणली होती. ये इधर का माल नहीं लग रहा है, ये उधर का है. छान होती पण, मस्त होती, पण काय कामाची नाही आहे आता ती, बेकाम हो गई. बघा रिंग लाईट आतमध्ये वायरिंग. अरे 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 चालू असायला पाहिजे दादू, मला असं वाटतंय.
मला वाटत नाही, विश्वास आहे मला घरच्यांवर.
नाही <laughs> बघा रिंग लाईटच. अरे निघायला लागलं की रे बाई. ही लाईट आहे वाटतं ना, ही मेन लाईट आहे.
हम्म.
हाच तो माणूस आमच्याकडे आहे, तो विनायक. विनायक त्याचं नाव का रे? विनायक माळीसारखा सेम टू सेम दिसतो की नाही? हाच तो, हाच दादूस, त्याला पण आम्ही दादूसच बोलतो. सो भाई ह्याचीच रिंग लाईट आहे.
हाय तर खरी, आता काय माहिती. हा आमचा ब्रुनो. ब्रुनो हाय कर, ब्रुनो हाय कर, ब्रुनो हाय कर,
कोणी जाते काय करता करता.
ब्रुनो हाय कर, हाय कर ब्रुनो, ब्रुनो, ब्रुनो. हा ब्रुनो आहे. मी घरी आली ना भाई का हा नुसतं बोंबलतच असतो माझ्या नावाने आणि घरात येऊन देत नाही अजिबात. आज कसं शांत बसलाय काय माहिती. त्याच्या कलरामती तर लय असतात. आता आपण हे बनवायला घेतो. आपले वायरमन आलेले आहेत.
तडपालो सुकालो. थोडा वेळ सुकू दे.
शॉर्ट होईल ते सुकू
हम्म.
सुकलं की मग
सुकून जाऊ दे, मग नंतर बघ.
हो, त्याला ग गॅसवर गरम करून घे.
हम्म.
याला आपण आता गॅसवरती गरम करूया. ह्याच्यातलं पाणी बिणी असेल तर निघून जाईल ते. ही रिंग लाईट आहे. आता ह्याचं काम करणार आहे दादूच भाई आणि आपण नंतर येऊया. पण जेव्हा करशील तेव्हा मला बोलवा. कंटिन्यू करायचं आहे मला ब्लॉग. सो भाई ये देखो लाईट का उजेड डॅन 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 डॅन. असा उलट बोलतोय मला. मी याची आत्या आहे आणि हा बाबरा मला उलट बोलतोय. बघितलं? बघा ह्याला जरा, बघा जरा. हाच तो विनायक माळी आमचा घरातला. हा करायचं याला चालू करायचंय कसं तरी करून. चलो गरम करने को रखो किधर तो. हा शाबास. पोराचं लग्न ठरवलं आमचं.
पहिल्या नेरूला दे.
सो गाईज, आपला रात्रीच राहिलेले केक आपण इथे बघू शकता.
या दोघींनी नको काय?
इकडे एक केक, इकडे एक केक, अर्धे अर्धे
पाहिजे.
घेऊन या तेवढी त्यांची.
केक, अर्धे अर्धे केक. बघा केक, केकच केक. आता आम्ही सगळे खाणार आहे. निर्वी बघा, आफरीन बघा,
हो झापरीन, झापरीन,
सासूबाई
अय झापरीन, झापरीन कुठं आहे?
दादूला चॉकलेट घे.
तर बिर्याणी खाऊन आलाय.
चॉकलेटचा पीप नाही इथं भरायला को भरायला. उरलेला सुरलेला खा म्हणा.
कालचा उरलेला केक आता आम्ही खाणार आहोत. तुम्ही पण या खायला. सुनीताबाई आमची कटिंग करते केक. त्यांना कधी त्यांच्या बर्थडेला केक कटिंग करायला नाही भेटला.
माझे पोराला
त्यांनी सगळं राग त्या केकवर काढलाय. आणि बघा त्यांनी किती तुकडे केले त्या केकचे. त्या जीवाला काय वाटत असेल बिचाराला, किती अत्याचार करते ती बाई. बघा
ते केल्याशिवाय आता काय?
बघा.
अत्याचार केल्याशिवाय शेवट नाही.
नाही शेवट. इकडे पण ह्या आई बोलतात अत्याचार केल्याशिवाय शेवट नाही. हे अशी आमची घाण आई. बिचारीला काल नुसती झोप येत होती. सकाळी दादानी काय खायला पण नव्हतं दिलं. तिला उचलून सरळ दवाखान्यातच घेऊन गेले होते.
मी विचारते आहो ते कुठे आहे? हा ते पण काय बघ.
बिचारीला कसं वाटलं असेल.
काय डोलं सुचले नाही.
त्यांचे डोले असे ना उघडतच नव्हते, आले आणि असे सुजले बिजलेले होते
ते डोळे सकाळी लवकर उठला.
नाही, गोळ्या कुठल्या त्या नेहमीच खाल्ले ते.
बाबा, आगले म्हणजे वेगळे.
सकाळी लवकर उठले असेल ना ते.
आणि आणि सगळ्यात लवकर म्हणजे माणूस बघा, हा लवकर उठले जामाने बघ कसा देतो, कडाक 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 कडा
ही दुपारची गोळी खाल्लीस का? दुपारची गोळी खाल्ली?
हे भाई, तिकडेच मोबाईल पकड तुझा खरा.
असं आहे. हे बघा, आणि हे हे यांचे ना बँकेमधले कोण सहकारी जर माझा व्हिडिओ बघत असतील ना त्यांनी बघा, हे ना ना सुट्टी असते ना हे लवकर उठत नाहीत. आणि सगळ्यांना सांग, मी लवकर उठतो, अजिबात उठत नाही, चक्क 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 खोटं बोलतात. मला विचारा, निरीला पण विचार, आम्हाला माहिती आहे उठत नाही.
ए घे.
बघा मी हा विषय काढला ना लगेच बायको बघा ए घे, म्हणजे कसं विषय लगेच चेंज
त्याला दे, त्याला दे, त्याला दे, याला दे.
पोरीला पहिला काढून ठेव.
असं असतं ते म्हणून. हां आता जेवलोय बिवलोय पण बघा केकसाठी पण कसर राहिले, केक खायला आलोय.
घे पप्पा बाबा.
केक देत आहेत बघा सगळ्यांना, सगळे केक देत आहेत. हो आता प्लेटी आणल्यात आपण, संपल्या पाहिजेत पुरेपूर, हो की नाही? आम्ही आता जेवायला पण प्लेटीतच बोलत होती सुनीताबाई, काय माहिती ल खासाला कंटाळा आला आणि विसरून गेली, स्वतःच बोलल्या होत्या की ना मी आता प्लेटी देणार खायला जेवायला.
विसरूनच गेली. बाबांना दिलं आईला दे.
जास्त प्लेटी नाही ना, चार पाचच आहे.
हा बघ माझ्या पुढ्यात आहे.
धर आई,
चार पाचच केले.
हा बघ पुढ्यात आहे.
तुम्ही हा खाणार?
जास्त नाही.
आम्हाला हा केक दिलाय आई,
जा दीदीला जाऊन दे.
काय घे.
आई हा केक खाणार आहे. अरे यार. चला आपल्याला आपल्या वाटणीचा आला, आपण खावं मस्त पैकी.
दीदीला नेऊन द्याल का?
चला तुम्ही पण या केक खायला मनूच्या बर्थडेचा.
जा जाऊन दीदीला आणि.
झाले.
आमच्या इथे आले ना, एक सांगतो ना, मला आल्या सगळ्यांना बोलवलं, ते बाहेरचं काम राहिला.